नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना हलवा नाही बनवणार आहोत, गाजरापासून केक बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला इथे दाखवते. अ, काय आहे, थंडीच्या दिवसामध्ये ना हे लाल कलरचे गाजर असतात ना गोडसर, हे खूप छान मिळतात. त्यामुळे ना मी आज केक बनवणार आहे. किसून घेतलेला आहे हे छान. अ, सर्वात प्रथम आपण आहे ना इथे तूप गरम करूया. सर्वात प्रथम आहे ना आपण इथे तूप हे मेल्ट करून घेऊया. इथे तूप आहे ना मेल्ट झालेलं आहे. हे पूर्ण थंड करून घ्यायचंय. तोपर्यंत आपण आहे ना मिक्सरला आहे ना थोडे बदाम आणि थोडे काजू पावडर करून घेणार आहे मी. याची ना पावडर करून घेऊया. इथे तूप आहे ना गार झालेला आहे. मी इथे एक बाउल घेतलेला आहे. तुपाचं प्रमाण आहे ना आपण मोजून घेऊया. बरोबर पाववाटी तूप घेतलेलं आहे मी. हे मेजरमेंट आहे ना परफेक्ट घ्यायचंय. ज्या वाटीने आपण साहित्य घेतो ना त्याच एकाच वा एकच वाटी ठेवायची आहे. तर पाववाटी मी तूप घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीला कमी गूळ घेतलाय. तुम्ही इथे ना साखर पण वापरू शकता. जर साखर वापरायची असेल ना तर मिक्सरला बारीक करून घ्या ती. हे थोडं ना मिक्स करून घेऊया. इथे गूळ आहे ना मी पूर्ण चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे. हा थोडा ना ह्याच्यामध्ये आपण विरघळून घेऊया. ह्याच्यामध्येच आपण आहे ना अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे मी. आपल्याला दूध लागलं तर आपण वरून अजून घेऊया दूध, पण सध्या पहिल्यांदा अर्धी वाटी घ्यायचंय. थोडं हे ना मिक्स करून घ्यायचंय. गूळ आहे ना जरा वितळून घ्यायचा ह्याच्यातला. इलेक्ट्रिक ब्लेंडर असेल ना तर तुम्ही ते पण इथे वापरू शकता. आता इथे फ्लेवरसाठी मी ना इथे वेलची पावडर टाकतेय. जर वेलची पावडर आवडत नसेल ना तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. गूळ पण आहे ना आपला छान विरघळलाय. आता ही पावडर केलेली आहे ना बदाम आणि काजूची, ही टाकून घेऊया. इथे एक जाळी ठेवून घेतलेली आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता. आणि हे बाहेरचं गव्हाचं पीठ नाहीये, हे म्हणजे रेडीमेड नाहीये, मी हे स्वतः दळून आणलेलं आहे. मिल्क पावडर घेतलेली आहे, आपल्या पोह्याचा चमचा आहे, पण टाकून घेऊया आपण. इथे बेकिंग पावडर घ्यायची आहे एक चमचा.
एक चमचा बेकिंग पावडर घेतली आहे आणि पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. हे बघा, पाव चमचा खायचा सोडा आहे. सगळं आहे ना चाळून घ्यायचं आहे. आता हे छान आहे ना मिक्स करून घेऊया. इथे आपण आहे ना गाजर किसून घेतलेलं आहे ना ते टाकूया. हे मी ना कुकरमध्ये करणार आहे म्हणून मी इथे कुकर प्रीहीट व्हायला ठेवून देतेय. हा मोठा गॅस आहे. कुकर आहे ना प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण आहे ना हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आहे ना आपण मी इथे एक चमचा आहे ना छोटा लिंबाचा रस घेतलेला आहे. तुमच्याकडे जर विनेगर वगैरे असेल ना तर ते टाकलं तरी चालेल. आणि इथे ना लिंबू घेतलाय मी, ह्या थोडा ना किसून हे वरचं साल आहे ना हे टाकणार आहे. खूप छान त्याच्याने चव येते. इथे बघू शकता मी अगदी थोडंसं किसलेलं आहे, पूर्ण नाही किसायचं इथे. आणि हे पण आपण आहे ना छान मिक्स करून घेऊया. केकचं बॅटर आहे ना पातळ करायचं नाहीये, असं हे ना अगदी बरोबर आहे, याप्रमाणेच करायचंय. कारण की जेव्हा आपण आहे ना बॅटरमध्ये फ्रूट्स किंवा असं गाजर वगैरे टाकतो ना तर त्याला स्वतःचं एक पाणी असतं, ते बॅटरमध्ये पडलं ना की बॅटर अजून पातळ होतं, मग तुमचा केक बरोबर होणार नाही. त्यामुळे बरोबर मला वाटलं अजून दूध लागेल पण दूध नाही लागले, बरोबर एकदम परफेक्ट झालेला आहे बॅटर. मी इथे ना कुकरचा डब्बा असतो ना तोच घेतलेला आहे. इथे तुमच्याकडे जर केकचं भांडं वगैरे असेल ना तर तुम्ही ते घेतलं तरी चालेल. इथे आपण आहे ना तूप लावून घेऊया किंवा तुमच्याकडे बटर पेपर वगैरे असेल ना तर तो ठेवलात तरी चालेल. इथे माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी सर्व डब्याला आहे ना तूप लावून घेते. पूर्ण ह्याला लावून घ्यायचंय म्हणजे आपला केक चिकटणार नाही. इथे लास्टला ना मी व्हॅनिला इसेन्स टाकते. इथे मी थोडे मनुके घेतलेत ते टाकते.
इथे तुमच्याकडे ना टुटी फुटी वगैरे मिळते ना, ती टाकली किंवा रेड चेरी टाकली ना तरी चालेल. इथे मी आणलेली नाही आहे, माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ते नाही टाकलंय. आता आपण आहे ना हे बॅटर टाकून घेऊया. इथे ना बॅटर आपण भांड्यात काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर गार्निशिंगसाठी ना तुम्ही काजू बदाम तुमच्याकडे जे काही असेल ना, रेड कलरची चेरी वगैरे असेल ना तरी ती पण टाकू शकता, खूप छान दिसतं. आता आपण आहे ना हे कुकरमध्ये ठेवून घेऊया. कुकर आपण गरम केलेला आहे, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक करायचंय. हा गॅस आहे ना माझा फास्ट आहे, हा मी बंद करतेय. इथे फक्त मी प्रीहीट करून घेतलेला आहे. आपण जो मीडियम गॅस आहे ना त्याच्यावर ठेवून घेणार आहोत. माझ्याकडे ना ही अशी जाळी आहे, तुम्ही तुमच्याकडे जर ही जाळी वगैरे नसेल ना तर तुम्ही एखादं असं भांडं वगैरे पण ठेवू शकता. आणि आपण आहे ना कुकर हे भांडं ठेवून घेणार आहोत. आता भांडं आतमध्ये ना चिटकलं नाही पाहिजे, बरोबर सेंटरला राहिलं पाहिजे. याचं झाकण लावून आहे ना आपण मीडियम गॅस ठेवणार आहोत. एक पंचेचाळीस मिनिटं केक बेक करून घेऊया. इथे बरोबर आहे ना पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करून टाकूया. जेव्हा पस्तीस मिनिटं झालेली होती ना तेव्हा पण मी एकदा चेक केलेलं होतं. मध्ये ना चेक करायचं, अगदी लगेच नाही चेक करायचंय, पण एक पस्तीस मिनिटं झाल्या मी चेक केलेलं ना तर केक थोडा कच्चा होता. आता आपण बघूया. बघू शकता अजिबात लागलेलं नाहीये, म्हणजे केक आपला अगदी परफेक्ट झालेला आहे. हे बघा स्टिकला, किंवा तुम्ही चाकू वगैरे घेतलात ना तरी चालेल. हे बघा अजिबात बॅटर लागलेलं नाहीये, म्हणजे बॅटर आहे ना पूर्ण छान शिजलेला आहे. हे काढून घेऊया आणि एक पाच मिनिटं असाच ठेवून घेऊया, कारण हे खूप गरम आहे. केक बघू शकता किती छान फुललाय मस्तपैकी. इथे आपण आहे ना केक एक एक दहा मिनिटं ठेवून घेतलेला होता, कारण केक आहे ना एकदम गरम गरम होता म्हणून मी ठेवलेला. आता मी त्याला ना पलटी मारून घेतलेला आहे.
आपण त्याला आता सरळ करूया. किती छान झालाय केक मस्तपैकी, आणि ना असा एकदम असा स्पंजी झालाय. आपण आहे ना ह्याला कापून घेऊया. आणि आपण गव्हाच्या पिठापासून केलेला आहे ना, त्यामुळे हा एवढा टेस्टी पण आहे ना, लहान मुलं अगदी आवडीने खातील. ना आपण छान कट करून घेऊया आता. केक अजून पण आहे ना गरम आहे. केक ना एकदम थंड करा आणि मग त्याला कापा. हे बघा, बघू शकता तुम्ही असं किती तो स्पंजी झाला एकदम असा. हा ना मुलांना सकाळी ना जेव्हा मुलं दूध पितात ना सकाळी, तर काही काही मुलं अगदी नको म्हणतात दूध प्यायला पण, तर तुम्ही हे दिलं ना त्याला त्यांना ह्याच्याबरोबर दुधाबरोबर, तर मुलं आवडीने दूध पितील. केक आहे ना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. मस्तपैकी असे छान पीसेस करायचे आहेत आणि हवाबंद डब्यामध्ये ना तो छान भरून ठेवायचा आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही ह्याचे पीस करून घेऊ शकता. मी आपला साधं एकदम कापलेला आहे. आपण थोडं खाऊन बघूया. एक नंबर झालेला आहे. गाजर पूर्ण असं लागतंय छान. आणि बेकचा टाईम आहे ना मला बरोबर फोर्टी फाय मिनिट्स लागलेले आहेत. तुम्हाला कमी पण लागू शकता किंवा तुम्हाला जास्त पण लागू शकता. जेव्हा आपण सुरी किंवा टूथपिक वगैरे असं आपण जेव्हा टाकतो ना, तर त्याला ना बॅटर आहे ना लागलं नाही पाहिजे. जर लागत असेल तुमचं फोर्टी फाय मिनिट्स झाले तरी पण, तर तुम्ही अजून पाच मिनटं अजून दहा मिनटं ठेवून घ्या आणि मगच केक काढा. कच्चा केक काढू नका, कारण आपण इथे गव्हाचा वाप गव्हाच्या पिठाचा वापर केलाय ना. अशा प्रकारे हे बघा केक माझा झालेला आहे. गरम आहे म्हणून मी जाळीवर ठेवलेला आहे, थोडा डब्यात आहे. तर करून बघा नक्की केक, मुलं मोठे सगळे आवडीने खातील. आणि रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या अशाच रेसिपी बघत राहा आणि मला सपोर्ट करा.
चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय.